काल आपण पाहिले की आचार्य श्रींचे जैन मुनींचे सिद्धांत या विषयावर काल आपलं नेत्र आचार्य श्रींनी आपल्याला नेत्री अमृतवाणीतून आशीर्वचन दिलेलं आहे. आज मी आचार्य श्रींच्या जवळ आज नेत्री विषय ठेवतोय की इतिहास जानना चाहूंगा मैं जैन समाज का इतिहास, जैन समाज का इतिहास या विषयावर आचार्य श्रींनी आज आम्हाला आशीर्वचन द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जय बोले अनादि निधन शाश्वत जिन धर्म की. जैन धर्माचा इतिहास एका शब्दात बोलणं म्हणजे ह्या धर्माचा प्रारंभ नाही आणि ह्या धर्माचा अंत पण कधी नाही. ह्याला अनादि अनंत धर्म म्हटलेला आहे. जैन धर्माचा स्थापना कोणी केले नाही, जैन धर्माचा प्रभाव केलेला आहे. वर्तमान कालाच्या अपेक्षानं आदिनाथ भगवंतांच्या माध्यमातून ह्या जैन धर्माचा मी प्रारंभ झाला म्हणतो, परंतु भूतकालात असं 24 तीर्थंकर होऊन गेलेले आहे. त्याच्यापूर्वी पण असं तीर्थंकर 24 होत अनंत काल निघून गेलेले आहे. ह्या धर्माला आधी अर्थात सुरुवात नाही आणि असंच अनंत अनंत काळपर्यंत धर्म शाश्वत राहणार आहे. वर्तमानमध्ये शाळेत असं शिकवलं जाते, 24वा तीर्थंकर महावीर भगवंतांनी जैन धर्माची स्थापना केली. हे चुकीचं आहे का? इतिहासकारांनी सांगतात 24वा तीर्थंकर मानतात पण आणि सांगतात 24वा तीर्थंकर महावीर भगवंतांनी जैन धर्माची स्थापना केली. म्हणजे 23 नसताना 24वा कसं आलं हे प्रश्न मानतात. म्हणजे ह्याच्या पूर्वी 24वा तीर्थंकर महावीर असेल तर त्याच्या मागे 23 होऊन गेलेले आहे. पार्श्वनाथ आहे, नेमिनाथ आहे, नमिनाथ आहे, मुनीश्वरत आहे, मल्लीनाथ आहे, अरणनाथ आहे, कुंतुनाथ, शांतीनाथ, धर्मनाथ असं मागे गेलं, अजितनाथ, आदिनाथ, असं 24 तीर्थंकर होऊन गेले. म्हणून जैन धर्म आदिनाथ भगवंतांपासून पण प्रारंभ नाही, त्याच्यापूर्वी पण मनुस्मृती होतं, 14 कुलंकर होऊन गेलेलं आहे. त्याच्यापूर्वी तृतीय काल, चतुर्थ कालात तीर्थंकर होतात, त्याच्यापूर्वी तृतीय काल होतं, त्याच्यावर तृतीय काल होतं, त्याच्या प्रथम काल होतं. प्रथम काल कोणतं? सुकमा काल, त्याला म्हणतात सुकमा सुकमा प्रथम काल, सुषमा सुषमा किंवा सुकमा सुकमा. ह्या अवसर्पिणी कालामध्ये प्रथम काल. आम्ही आज जगत आहे अवसर्पिणी कालात. पहिल्यापेक्षा आयु कमी होत आलेल्या आहे, शोक्षम कमी होत आलेला आहे. ह्याला उत्सर्पिणी असं म्हटलेलं आहे. आणि उत्सर्पिणी कालात हे पण हुंडा अवसर्पिणी आहे. हुंडा अवसर्पिणीमध्ये 148 तीर्थंकर प्रकृतीचं तीर्थ प्रकृती काल निघून गेल्यानंतर एक हुंडा अवसर्पिणी काल येत असते. कसं अधिक मास येतात 3 वर्षांना एक वेळा, असा एक हुंडा अवसर्पिणी काल येत असते. त्या हुंडा अवसर्पिणी कालामध्ये कधी आम्ही न ऐकणाऱ्या घटना ऐकायला मिळत असतात. शास्त्राप्रमाणे तीर्थंकर चतुर्थ कालामध्ये जन्म घेतात, परंतु हे हुंडा असोपणी कालाचा दोषाना आदिनाथ भगवंतांनी तृतीय कालात मोक्ष जन्म घेतला नाही, तृतीय कालातच मोक्षाला गेलेले. आणि कधी चक्रवर्तीचा पराजय होत नाही. पहिला चक्रवर्ती भरतांचा पराजय झाला. भरत बाहुबलीमध्ये जो बहुभूमीमध्ये युद्ध झालं त्याला आम्ही अहिंसा युद्ध म्हटले जातं. दृष्टीयुद्ध, जलयुद्ध आणि मल्लयुद्ध ह्या तिन्ही युद्धामध्ये बाहुबलीने विजय प्राप्त केले. हे पण हुंडा अस्मिनी कालाचा दोष. आणि तीर्थंकर जो होतात तो नियमानं शास्त्रात उल्लेख आहे, त्यांना संतान प्राप्त किती होऊ दे पण पुत्रीचं संतान होत नाही. परंतु आदिनाथ भगवंतांना ब्राह्मी सुंदरी झाले. आणि जो तीर्थंकर प्रकृती बंद करून घेतलेला आहे तो जीव नरकाला जाणार नाही. नरकातून कधी तीर्थंकर आत्मा धर्तीवर येणार नाही, हे इतिहास आहे, सिद्धांत आहे. परंतु महापद्म नावाचा तीर्थंकर जो भविष्यात होणार आहे तो नरकातूनच येणार आहे. आणि पंचम कालात कधी मोक्ष प्राप्त होत नाही, हे जैन सिद्धांत इतिहास आहे. परंतु या पंचम कालामध्ये तीन अनुबद्ध केवली मोक्षाला गेले, गौतम स्वामी, जम्बू स्वामी, सुधर्म स्वामी. हे हुंडा कालाचा दोषाने घडत आहे. परंतु असा अनेक काल निघून गेल्यानंतर आता व्यवहारात आम्ही म्हणतो या पंचम काल एंड झाल्यानंतर इथं सगळं नरक सदृश होणार आहे, हे त्रैकालिक सत्य आहे. पण पंचम काल संपायलाच 18,500 वर्ष आहे. त्याच्यानंतर षष्ठम काल येणार, त्याच्यानंतर प्रलय काल. तोपर्यंत ह्या धर्तीवर म्हणजे 39 वर्ष वरी वर्ष 39,500 वर्षपर्यंत या धर्तीवर प्रलय होणारच नाही, हे सिद्धांत आणि इतिहास जैन सिद्धांतमध्ये हे उल्लेख केलेले आहे. आणि आमच्या तुमच्यासारखं सामान्य साधू ग्रह सांगितले नाही, साक्षात केवली भगवान ज्यांनी आत्माला जाणून परमात्मा पदाचा प्राप्त करून एक समयात तीन लोकातील सर्व द्रव्य गुण पर्यायाला एक समयात जाणतात, तो सर्वज्ञ केवली भगवान हे सगळं सांगितलेलं आहे. तोच जैन सिद्धांत प्रमाणे मी इतिहास मानतो. त्या इतिहासाचं प्रमाण जैन धर्माचा प्रारंभ नाही आणि जैन धर्माचा कधी अंत होणार नाही. हे शाश्वत धर्म आहे. धर्म नित्य आहे, अविनाशी आहे. आणि धर्म एक जातीचं नाही, धर्म प्राणी मात्राचा आहे.
सर्व जीवाचं कल्याण करणारा धर्म आहे. म्हणून जैन धर्माचं अस्तित्व अनादिकालापासून अनंत अनंत कालपर्यंत राहणार आहे. का? हे निसर्ग दत्त धर्म आहे, याचं कोणी निर्माण केले नाही. ज्याचं निर्माण होते त्याचं निर्नाम पण होणार आहे. ज्याचं निर्माण होते त्यांच्या एक दिवशी निर्नाम पण होणार आहे. आणि धर्माचं निर्माण झालेच नाही, त्याचं निर्नाम कसं होणार? म्हणजे हे शाश्वत धर्म आहे. म्हणून जैन धर्माच्या इतिहासाप्रमाणे आम्ही बघितलो, हे तीर्थंकर चतुर्थ कालात होत असतात. चतुर्थ कालात 24 तीर्थंकर होणारे हे सिद्धांत आहे. 24 पैकी 24 होऊन गेलेले आहे. ह्या पंचम कालात कोणी तीर्थंकर होणारच नाही आणि पंचम कालात साक्षात मोक्ष प्राप्ती होत नाही. कितीही भावलिंगी कुंदकुंद असू दे, उमास्वामी असू दे, समर्थभद्र असू दे, शांतीसागर असू दे, विद्यासागर असू दे, आम्ही असू दे, ह्या काळात कोणी मोक्षाला जाणारच नाही. का? जो मोक्षाला जाण्यासाठी उत्कृष्ट सहनन पाहिजे, वज्र ऋषभ नाराज सहनन म्हटलेलं आहे, त्या सहनन ह्या पंचम कालातल्या जीवाला प्राप्त होतच नाही. त्या सहनाचे मोक्ष मिळणारच नाही. हे जैन सिद्धांत आहे. म्हणून सिद्धांताच्या अनुसार आम्हाला मोक्ष मार्गाचं जाणून घ्यायचं असेल तर भूत व्यतीत हो गया, भविष्य आने वाले हैं, हमारे हाथ में वर्तमान में है. आणि जो वर्तमान को सुधारेगा वो भविष्य में वर्तमान बन जाएगा. हमको अगर वर्तमान बनना है तो वर्तमान सुधारना है. हमारे गुरुदेव दीक्षा गुरु धर्मभूषण जी कायम सांगत होते, बाबानो फक्त इतिहास पडणार होऊ नका, तुमच्यातून काहीतरी इतिहास निर्माण व्हायला पाहिजे, असं काम काहीतरी करा. प्रभूंचं, मा जिनवाणीचं, गुरूंचं आराधना करत, भक्ती करत असं कार्य करा. आम्ही इथून गेल्यानंतर पण ह्या जगाला काहीतरी आमच्यातून संदेश मिळावा. विनोबा भावे या भागात आल्यानंतर विद्याधरांनी त्यांचं भाषण ऐकायला जात होतं. ते विद्याधर ह्या धर्तीवर विद्यासागर होऊन गेले. म्हणजे गुरूंचं वाणी इतिहास ऐकायला पाहिजे. हे भारताचा इतिहास एवढं गंभीर आहे आणि जगात आजपर्यंत ह्या भारताच्या इतिहासाला कोणी स्पर्श करू शकले नाही. इतिहास जो आम्ही ग्रंथमध्ये वाचतो त्याच्यापेक्षा अनंत काल मागचा आहे. उदाहरण, आम्ही सूर्याला बघतो. सूर्याला बघत असताना पूर्व दिशेला तोंड करून आम्ही उभे राहिलो, कुठं टेरेसवर, घरावर, कुठं उंच पर्वतावर, कितीपर्यंत मला दृष्टिगोचर होते तिथपर्यंत मला वस्तू दिसते. पहाडी असो, झाड असो, नदी असो, सागर असो, पण आम्हाला कुठंपर्यंत दिसते तेवढंच जग आहे काय त्याच्या पुढं आहे? आम्हाला दिसत नाही म्हणून नाही काय आहे, परंतु आम्हाला या चर्मचक्षुना बघायचं सामर्थ्य नाही. पण तीन लोक, ऊर्ध्वलोक, मध्यलोक, अधोलोक, तीनही लोकातील सर्व द्रव्य, जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, काल, हे सहा द्रव्यानं जो भरलेला आहे त्याला विश्व म्हटलेलं आहे जैन सिद्धांत प्रमाण.
आणि माणसाने विश्राम स्थितीमध्ये दोन्ही हात कमऱ्यावर ठेवून असं उभा राहिलं, त्या आकारमध्ये जैन धर्माचं प्रमाण हे लोक आहे. लोकात तीन भाग केलेले आहे, ऊर्ध्वलोक, मध्यलोक, अधोलोक. आम्ही तुम्ही जो जगतो त्या मध्य लोकामध्ये जगत आहे. ऊर्ध्वलोकमध्ये स्वर्ग आहे, 16 स्वर्ग आहे आणि सिद्धशिला अर्थात मोक्ष आहे, त्याला ईषत प्रागभार भूमी, अष्टम भूमी असं उपाधी दिलेला आहे. आणि काली अधोगती म्हणजे अधोलोक, त्यात 7 नरक आहे, कलकला पृथ्वी आहे. हे तीन लोकांचं विभाजन केलेलं आहे. ह्या मध्य लोकातले जीवच मनुष्य पर्यायातून भरत आणि ऐरावत क्षेत्राच्या अपेक्षानं मात्र चतुर्थ कालामध्येच मोक्ष प्राप्ती करून घेऊ शकतात आणि विदेह क्षेत्राच्या अपेक्षानं कधी पण आत्मा मोक्षाला जाऊ शकतात. उदाहरण, अमृतलाटतून इचलकरंजीतून ट्रेन उपलब्ध नाही, तुम्हाला मिरजला हातकणंगलेला जायला लागणार, तिथून तुम्ही शिखरजीला जाऊ शकते. असं आज वर्तमानात भरत ऐरावत क्षेत्रातून डायरेक्ट मोक्ष नाही. आम्हाला मोक्ष जायचं असले तर विदेह क्षेत्रात जाऊन तिथून मोक्ष प्राप्ती करून घेऊ शकतो, असं जैन सिद्धांत सांगत आहे, इतिहास सांगत आहे. आणि इतिहास असं सांगते, एक पापी पण परमात्मा बनू शकतात, पशु परमेश्वर बनू शकतात, कंकर शंकर बनू शकतात, पाषाण पारसनाथ बनू शकतात. कशामुळे? संस्कारामुळे. आमच्या पूर्वजांनी, तीर्थंकरांनी, केवली भगवंतांनी, पूर्व आचार्यांनी हे ग्रंथामध्ये इतिहास रूपानं लिहिलेलं आहे. मारीची महावीर झालं, कशामुळे झालं? संस्कारामुळे. गुरुचं संगती मिळालं, व्यसनापासून मुक्त झालं, देवशास्त्राला त्यांनी मानले, शिव पर्यामध्ये असताना पण त्यांनी मांसाहाराचा त्याग केले. त्या व्रताचा, गुरूंचं कृपा आशीर्वादाचं प्रभावानं तो पशु महावीर होऊन मोक्षाला गेले. पारसनाथ हाती पर्यायामध्ये असतानाच गुरूंचं सेवा केले आणि भगवान व्हायचं भाग्य प्राप्त करून घेतले. म्हणून जैन धर्म एक जातीवाद नसून मानवतावाद धर्म आहे, प्राणी मात्राचं कल्याण करणारा धर्म आहे. म्हणून ह्या धर्माचा आधी याला अर्थात सुरुवात नाही. आदिनाथ भगवंतांनी ह्या कालाच्या अपेक्षानं प्रथम तीर्थंकर आहे. पण आदिनाथ भगवान कुठून जन्माला आलं? 14वा कुलंकर नाभिराज. त्याच्यापूर्वी 13 कुलंकर होऊन गेलेला आहे. त्याच्यापूर्वी ह्या धर्तीवर भोगभूमी होत, उत्तम भोगभूमी, मध्यम भोगभूमी, जघन्य भोगभूमी. त्या भोगभूमीमध्ये काही करायला लागत नाही माणसाला. म्हणून ह्या असी मसी कृषी विद्या वाणिज्य व्यापार आदी जो क्रिया सांगितलेली षटकर्म व आदिनाथ भगवंतांनी ह्या जगाला उपदेश दिलेला आहे. त्याच्यापूर्वी ही अवस्था नव्हतं का? तिथं कल्पवृक्ष होतं. कल्पवृक्षाच्या माध्यमातून सगळ्यांना प्राप्त होतं, तिथं काय करायला लागत नव्हतं. भोजनांग कल्पवृक्ष, ज्योतिरांग कल्पवृक्ष, वाद्यांग कल्पवृक्ष असं 10 प्रकारचं कल्पवृक्ष आहे. भोजनांग कल्पवृक्षापुढे आम्ही खाली बसून प्रार्थना केलो, मला आज सोन्याचं पात्र.